श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजपासून नवीन वर्षाला म्हणजेच दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे आणि हे नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना भरभराटीचं, आनंदाचं, सुखाचं आणि समाधानाचं जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये काही जे घरातील दोष असतात, अडचणी असतात, शत्रुत्रास असतात, दारिद्र्य असतं आणि घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. आपल्या घराची, पतीची, मुलांची, आपल्या कुटुंबाची प्रगती कुठेतरी थांबलेली असते. त्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी कापूर जाळायचा आहे आणि कापूर जाळत असताना त्याच्याबरोबर आपल्याला तीन वस्तू जाळायच्या आहेत. याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत की हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कधी करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. बुधवार हा जो दिवस असतो तर तो आपण गणपती बाप्पांसाठी समर्पित केलेला असतो आणि या नवीन वर्षाची सुरुवात ही बुधवारपासून म्हणजेच विघ्नहर्ता श्री गणेशाच्या पूजनाने होत आहे. त्यामुळे आज सकाळ संध्याकाळ आपल्याला गणेशाचं पूजन करायचं आहे. घरामध्ये आज गणपती अथर्व शीर्षम, गणेश स्तोत्रम, ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप हा झालाच पाहिजे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना दुर्वा ह्या आज आवर्जून अर्पण करा. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला दुर्वा अर्पण करायच्या आहे. त्यामुळे वर्षभर आपल्यावरती गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद हा नक्कीच राहत असतो. गणेशाच्या पूजनाने आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होत असतात. बघा, एखादा दिवस किंवा एखादी तिथी अशी असते ना, ती खूप पवित्र असते आणि त्या तिथीच्या वेळेस तुम्हाला प्रामुख्याने घरामध्ये जाणवत असेल की आपल्या घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद हे खूप मोठ्या प्रमाणात होत असतात. घरामध्ये सतत आपल्याला नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा ह्या जाणवत असतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकत नाही, कुठे ना कुठे कायम तो खर्च होत असतो. आपण महिन्याला खूप पैसे कमवतो पण महिना संपेपर्यंत आपल्याकडे ते पैसे शिल्लक राहत नाही. अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्या घरामध्ये राहतं. याला काय आपण म्हणत असतो तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसणे. त्यामुळेच त्या लक्ष्मीला स्थिर आपल्याला करायचे आहे. लक्ष्मी आपल्या घरात येणे म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, आयु, आरोग्य याची बरकत असणे. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही, लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत घेऊन येत असते. आपल्या घरामध्ये असणारे सर्व जे दोष आहेत तर ते सर्व दूर करण्याचं काम माता लक्ष्मी करत असतात. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कापूर जाळायचा आहे. कापूरमध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात आणि या सकारात्मक लहरी आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. ज्यावेळेस घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते त्यावेळेस आपल्याला कधीच कोणत्याच कामात यश मिळत नाही. त्यामुळेच घरामध्ये सकारात्मक लहरी वाढवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. यासाठी आज संध्याकाळी तुम्हाला पाच नंतर हा जो उपाय आहे तर तो आपल्या घरामध्ये करायचा आहे. पाच नंतर ही माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये आगमनाचा काळ असतो आणि त्यावेळेस आपलं घर हे पूर्णपणे पवित्र झालेलं असतं. उपाय करत असताना सर्वात प्रथम आपल्या देवघरामध्ये एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. माता तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. त्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. अशा पद्धतीने एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्याचे अजून चांगले फायदे आपल्याला होत असतात. त्यानंतर आपल्याला कापूर घ्यायचा आहे. कापूर हा तुमच्याकडे भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर साधा कापूर जो असतो तर तो देखील तुम्ही घेऊ शकता. आता बघा, जर घरामध्ये आज सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यामुळे सुतक पिरियड्स संपल्यानंतर तुम्ही एखाद्या दिवशी हा उपाय करू शकता. उपाय करत असताना सर्वात प्रथम अगोदर घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. घरामध्ये कुठेही धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करत असतो त्यावेळेस आपल्याला कोणीही रोखणार नाही, टोकणार नाही याची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. कारण जर कोणी रोखलं टोकलं तर त्याचे पाहिजे तसे फायदे मग आपल्याला होत नाही. त्यामुळे उपाय करण्याच्या अगोदर किंवा एखादी सेवा करण्याच्या अगोदर घरामध्ये कल्पना देऊन ठेवणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. आता एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा मातीचं जे कोणतं भांडं तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. मातीचं भांडं नसेल तर मग तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये, वाटीमध्ये हा जो कापूर आहे तर तो घेऊ शकता. कापूर किती घ्यायचा आहे तर कापूर तुम्हाला दोन ते तीन कापूरच्या वड्या ज्या असतात तर त्या तुम्ही घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता बघा, तुम्ही ज्यावेळेस उपाय करत असताना तर त्यावेळेस आपले जे घराच्या बाहेरचे लोक असतात तर त्यांना चुकूनही सांगायचं नाही, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला देखील माहीत नसतं. त्यामुळे त्याचा जो परिणाम आहे तर तो आपल्या घरावरती किंवा आपल्या उपायांवरती होत असतो. त्यामुळे उपाय करत असताना चुकूनही घराच्या बाहेर कोणालाही सांगायचं नसतं. कोणताही उपाय करा, कोणतीही सेवा करा, ती गुप्त जर असेल ना तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्यामुळे उपाय करत असताना, सेवा करत असताना त्या गुप्त ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आपल्या घरामध्ये शत्रूंचा त्रास देखील आपल्याला वारंवार होत असतो. घरामध्ये आजारपण येतं, घरामध्ये मुलं जे असतात तर ते हट्टी असतात, चिडचिडपणा करतात, तापटपणा करतात. ह्या ज्या काही सर्व समस्या असतात ना तर त्यामुळेच आपण शेवटी खूप कंटाळलेलो असतो. त्यासाठीच आपल्याला हे उपाय करणं तितकंच महत्त्वाचं असतं. आता कापूर घेतला की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पहिली वस्तू जी ठेवायची आहे ती म्हणजे तीळ.
जे पांढरे तीळ असतात बघा, ते माता लक्ष्मीला खूप खूप प्रिय असतात. तर हे पांढरे तीळ तुम्हाला ठेवायचे आहे. पांढरे तीळ नसेल तर काळे तीळ देखील तुम्ही ठेवू शकतात, पण शक्यतो करून पांढरे तीळ ठेवण्याचा प्रयत्न करा. पांढरे तीळ ठेवले की त्यानंतर दुसरी वस्तू जी आपल्याला घ्यायची आहे ते म्हणजे तेजपत्ता, ज्याला तमालपत्र म्हटलं जातं बघा. तर दोन तमालपत्र तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्यानंतर तिसरी वस्तू जी घ्यायची आहे तर ती म्हणजे आपल्याला लवंग. लवंग ह्या आपल्याला पाच घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंग नकोत, अखंड फुलवाल्या ज्या लवंग असतात बघा तर त्या घ्यायच्या आहेत. आता हे संपूर्ण साहित्य एखाद्या प्लेटमध्ये वाटीमध्ये तुम्हाला काढून घ्यायचं आहे. काढून घेतल्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला हे संपूर्ण साहित्य ओ उतरवायचं आहे, म्हणजेच ओवाळायचं आहे पाच वेळेस किंवा सात वेळेस. तुमच्या स्वतःवरनं सुद्धा तुम्हाला हे साहित्य उतरवायचं आहे. घरामध्ये आजारी व्यक्ती असेल त्यांच्यावरनं उतरवायचं आहे. नंतर घरामध्ये लहान मुलं असतात त्यांच्यावरनं हे साहित्य तुम्ही उतरवायचं आहे. हेच साहित्य सगळ्यांवरनं उतरवायचं आहे. नंतर देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर हे साहित्य तुम्हाला जो आपण देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे बघा, तर त्या प्रज्वलित दिव्याच्या साहाय्याने साहित्य तुम्हाला पेटवायचं आहे. म्हणजेच आपलं जो कापूर आपण घेतलेला आहे तो कापूर घ्यायचा आहे, त्या दिव्यावरती तो कापूर पेटवायचा आहे आणि त्या साहित्यामध्ये तो कापूर तुम्हाला टाकायचा आहे. आणि जोपर्यंत हे सर्व जळत आहे तोपर्यंत ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही दोष आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर करा, त्याचबरोबर संपूर्ण त्रास दूर करा. अशा पद्धतीची आपल्याला तिथे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यानंतर जळालेलं जे साहित्य आहे तर ते निर्माल्यात टाकून द्या, उरलेलं असेल तर, नसेल उरलेलं तर काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.